या क्षणी आम्ही मुंबई पालिकेत एकशे पंधरा जागा जिंकत आहोत, संजय राऊत यांचा दावा. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी rajthackeray आणि उद्धव ठाकरे या दोन्ही भावांची युती झालेली आहे. राज आणि उद्धव हे अठरा वर्षांनी एकत्र आलेले आहेत. दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे मुंबईतल्या सदुसष्ट प्रभागांमध्ये दोन्ही ठाकरेंची ताकद वाढलेली पाहायला मिळते, अशी माहिती समोर आलेली आहे. पत्रकारांच्या प्रश्नांवर संजय राऊत यांनी सदुसष्टच काय, या क्षणी आम्ही एकशे पंधरा जागा जिंकत आहोत असं म्हटलंय. बहुमताला जो आकडा लागतो तो आम्ही मिळवू. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्याकडून पालिकेत शतक पार होत आहे असंही ते म्हणाले. भाजपाकडून उत्तर प्रदेशातील नेत्यांना प्रचारासाठी आणलं जात आहे. यावर संजय राऊत यांनी भाजप बलात्कारी कुलदीप सेंगर यालाही प्रचारासाठी आणू शकतं, राम रहीम आसाराम साले बलात्कारी त्यांना प्रिय आहेत असं खोचक उत्तर संजय राऊत यांनी दिलं आहे.
हे काय आहे? रशीद मामू वगैरे विषय सोडून द्या. निवडणुका जिंकण्यासाठी तुम्ही सुद्धा या देशातल्या सर्वोत्तम भ्रष्टाचाऱ्यांचे जोडे चाटताच आहात ना. ज्यांना नरेंद्र मोदींनी भ्रष्टाचारी ठरवलं असे अजितदादा पवार, अशोकराव चव्हाण यांचे जोडे कोण चाटताय, कशाकरता चाटताय? मग हे सगळे एकाच माळेतले मणी आहेत.
राऊत साहेब, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मुंबईतला जी काही आकडेवारी समज सदुसष्ट प्रभागांमध्ये विशेष करून दोन्ही ठाकरेंची ताकद वाढलेली पाहायला मिळते.
आम्ही एकशे पंधरा जागा जिंकतो आहोत या क्षणी. सदुसष्ट काय घेऊन बसलाय तुम्ही? जो बहुमताला जो एक आकडा लागतो या क्षणी मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना हे शतक पार करतायत. एकशे सतरा ते एकशे वीस पर्यंत जागा आम्ही जिंकू, हा आत्मविश्वास आम्हाला आहे आणि मतदारांना सुद्धा आमच्या आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.